आज वर्षी या ठिकाणी आमचे मोठे बांधव आमचे मोठे बांधव आनंदाशी सर या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आज त्यांचा हा सहावा दिवस आहे आपण जर पाहिलं तर आज आम्ही एस टी मधून येतोय आणि ओबीसी बांधव हे आमचे मोठे बांधव आहेत म्हणून आज आमच्या मोठ्या बांधवांना आरक्षण मिळण्याची खरंच गरज आहे कारण ते आहेत म्हणून आज आम्ही या ठिकाणी व्यवस्थित आहोत तर म्हणून मला असं वाटतं की मराठा समाजाला खरंच खूप आरक्षणाची गरज आहे आम्ही कॉलेजला जर बघितलं सर तर माझी एक मैत्रिणी होती आणि दहावीच्या नंतर जेव्हा मी अकरा वेळेला ऍडमिशन घेतलं तर माझं सायन्स ला ऍडमिशन झालं परंतु तिचं सायन्सला ऍडमिशन झालं नव्हतं आता ही खूप मोठी गोष्ट आहे आमची त्यावेळेची की तिने खूप रडली आणि तिने रडायला नको म्हणून मी आर्ट्स ला त्यावेळेला ऍडमिशन घेतलं पण आर्ट्स ला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर परत ओपन आणि कास्टचा विषय आला आणि दोघींना आमच्या वर्गात टाकलं परत आम्ही दोघी रडायला लागलो म्हणून आम्ही घरामध्ये दोघीही न सांगता दोन ऍडमिशन कॅन्सल करून आम्ही ला ऍडमिशन घेतलं परंतु त्या ठिकाणी पण प्रॉब्लेम असा झाला की माझं एम एल टीला ऍडमिशन झालं रस्तवी चेक करायच्या कोर्सला परंतु तिला मधून ऍडमिशन झालं परत आम्ही रडायला लागलो पण शिक्षकांनी आम्हाला इतकी समजत घातली की तीनच विषयाला तुम्ही फक्त वेगळे बसणार आहात तीन विषयाने एकत्र कुठेतरी दोघींना सामंजस्याची भूमिका ठेवावी लागेल म्हणजे मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळे काय अवस्था होती आज, आज, आज ही माझी सख्व मैत्रीण म्हणजे आजही आमच्या दोघींच्या मध्ये तिसरी मैत्रीण कुणी जरी आली नसेल तरी मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे ही माझ्या नंतर ज्या पासून जी मैत्रीण आहे त्यावेळेस पासून आम्ही अनुभवत आलेलो आहोत आज आम्हाला आरक्षण आहे आम्ही मधून आहोत म्हणून आज आम्ही डबल पोस्ट ग्रॅज्युएट जरी झालो असलो तरी माझ्या मैत्रिणींना केवळ केवळ मराठा असल्यामुळे आणि त्यांची शिक्षणाची फी असेल किंवा त्यांना ऍडमिशन लवकर मिळत नसल्यामुळे आज तिला तिथे शिक्षण पूर्ण कंटिन्यू करू शकली नाही त्याच्यामुळे मराठा बांधवांच्या काय अडचणी आहेत काय अवस्था आहेत हे आम्ही डोळ्यांनी अनुभवलेलं आहे डोळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे खरंच आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आज आपल्या बार्शी या ठिकाणी आमचे मोठे बांधव आनंद काशीद सर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही शिवसेना युवासेना युती सेनेच्या वतीनं अ आदानंद काशी सरांना त्यांच्या या मरण उपोषणाला जाहीर पाठिंबा जाहीर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत